आइए आइए पिट्टू काका, शेरा गाली है शेरा, शेरावाला पिट्टू.
कर ले कोई जुगाड़.
हॅरी पॉटरची छडी भेटलेली आहे. पिट्टू काका. ऐ, ओ. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता दो वाजलेले दुपारचे दुपारचा एक. ओके, सो आपल्याला जायचं आता पोरला आणायला, त्याला टाकलेला शाळेत, चाललो त्याला आणायला सध्या. काय खातोय? कुरकुरे काका. चला, दीड वाज आलेला आहे, दीड. त्याला शाळेत टाकलेला, त्याला चाललो आणाय आता. चप्पल कुठे आहे माहिती आता? बाहेर काढले वाटतं. झाली बाई. कुठं तरी शाळेत टाकलं त्याला. कुठं आहे यांची शाळा नेमकी? रोडलाच उभी म्हणलेलं मला. एक सेकंड, सर्व सर्व पुढे वाटतं. काय घ्यायचं तुला? चॉकलेट घेऊया, चॉकलेट. काय घ्यायचं तुला? तुला काय घ्यायचं? लॉलीपॉप ते घ्यायचं का? बर, शूज काढ. कसे शूज काढ, काढ काढ. आणि जावा घरात, पळा जा घरात. ऊ चम्मू काळोखे के चमू के प्रणय के वेदांत बाहेर चालले आणि पिट्टू काका गोट्या छकडेवाला. आणि आम्ही आता चाललो नाश्ता करायला. चौकात जण बसले, त्यांना त्यांना फसवून चाललोय आता आम्ही. चले नदी पलीकडे चल, नदी पलीकडं ते बाहेर नाश्ता आहे.
When I think about yesterday, my oh my, my oh my, a kiss, and so I did.
गोट्या भाऊ आणि आम्ही आलोय नाश्ता करायला. इथं नाश्ता करायला भारी नाश्ता इथं. वडा सांबर खायचा, वडा सांबर इथं.
Since I met you, I feel unbreakable. Since I met you, I feel unbreakable. Since I met you, I feel unbreakable. I feel unbreakable. Oh, since I met you, I feel unbreakable.
किती वाजले? तीन वाजले, तीन. आझाद काय करतो तू? अरे, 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 अरे. काय करतो? चला घर चला. अरे अरे नाटकी आहे. चला घर चला. भरपूर झोपा. आझाद काय करतो तू? तू काढ झोपा. ते अरे सारखं काय मारतो. आत्ता वाजलेले तीन अठरा आहेत. आपल्याला चार वाजताचे बैलगाडा घाटात. सो आपण एक तास आपण आपल्याला थोडं काम आहे, थंबनेल बनवायचे आणि बाकी बरेच दोन तीन ब्लॉग आपल्या अपलोड करायचे अजून ते करतोय. चहा घेतलाय, चहा घ्यायला, चहा पिऊ. बाय. तर आता आपण चाललेलो आहे बैलगाडा घाटात ड्रोन घेऊन. आपल्याला ड्रोन फ्लाय करायला जायचंय. दादा झोपला का नाही? <laughs> निस्ता लोटतोय आणि झोपला का नाही? चांगला झोपा काढतोय तो तीन तीन चार चार तास. चप्पल माहिती हा. गोट्यात जाऊ, गोट्यात काय नियोजन केलं बघायला यांनी आता. <laughs> पिट्टू महाकाल रितेश जायचं नाही घाटात? घाटात येणार नाही तू? हा एवढा काय शाजू तू परला तो तोंड कर लागला. <laughs> दोघं काय करता येतो गोट्या?
गावी झाला असतो का नाही कसं मग आल्या राहतो बिनपावला
आई जा ना ना.
काय.
आज दोघांना पळवायची ना आपल्याला. अय याला म्हणतो मी तांबडा बैल नाही, तांबडा तो पिंजनचा क- कुठला कान्हेवाडीतला की नाहीचा नसेल यायला का
हा के नाही के नाहीचा के नाही. हा कोणाला?
अं, मथुरला.
हा दिला असतं.
मग मी ते बघ बरं येते का ते
जाऊ दे आता काय
ते काय म्हणते, ऐ विषय काय आहे?
बघते का रे?
आपला बैल लय दिवस झाला उभा आहे, पाळू बस ना उभा आहे.
अरे काय हो बैल
पहिल्यांदा पक्ष काढून घेऊ, मग टाइम झाला तर कोणाला देऊ.
याला पळवायचं, याला आणि याला पळवायचं आज. अजून गोटात घाटात कोणच नाही आलं का? आपली इथं गोट्या कोणच नाही आलं का?
येईन ना येईन ना ये.
अरे टायमिंग दिला चार वाजता जायचं सगळ्यांना.
मला तर आत्ता पिट्या म्हणला तेव्हा कळलं रे.
अरे ऊन लई रे आत्ता बाई, ऊन पण किती वाटतं बघ ना राव. मी तर डायरेक्ट आम्ही ना नाश्ता बिष्टा केला, अडीचला घरी आलो नाही का, घरात बसलो रेटिंग करीत, लाईट गेली म्हणून आलो मी.
मी पण.
हम्म पिट्टू महाकाल, पिट्टू महाकाल.
मयूर मयूर शेठ तर एकाचा संध्या लय बेकार गेलेला आहे.
कुठं
म्हणलं चला तावड्यात राऊंड मारू दे.
हॅरी पॉटरची छडी भेटलेली आहे.
दोन हजार चोवीस चे मानकरी महाराष्ट्र केसरी.
कोटिंग केली, कोटिंग केला बघा,
असं केलं ना एक पण काडी पडत नाही खाली.
फुल जुगाड केला बाई.
करले कोई जुगाड.
हा बोला बोला, त्याला आलंच आहे त्याला आता चला हे बघू जवळ येते ते.
चल ये पक्षा, पक्षा ये, चल बेटा. हा शाबास.
आ-
मुख्य प्राण्याला जीव लावा, दम नाही हो शेठ, बैलाला झाला दम नाही, जीव लावायला लागतो. चल ये बाळा, चल ये ये चल.
समोर जा ना, समोर समोर जा की, समोर जा की, अहो जा की समोर.
जीव लावायला लागतो शेठ.
आम्ही चाललो होता बैलगाडा घाटात. बिकवा ते नवीन आलाय साल सालकर आणि छकडी किंग गोट्या.
रितेश स्टार.
गाडी आलेली, गाडी बैल भरच्यात आम्हाला. छकडी किंग गोट्या इकडे बघ की नाही.
My oh my, my oh my, a kiss, and so I did.
हा इला साडेपाच वाजले मी घाटात पोहोचले आत्ता. आमच्या कोणच कार्यकर्ता नाही, दुसरे लोक आले गाडा बैल पळवायला. इथं टेम्पो लावला त्यांनी. त्या फोन कर त्यांना कोणाला तरी. निघाली का नाही? टेम्पो बाई भरली होती त्यांनी, अजून यायला पाहिजे होती. हा
हम्म.
आम्ही दोघंच अजून आता आलेलो, बरेच जण आलेत. अरे गोट्याची चप्पल,
त्याचीच आहे का? त्याचीच आहे.
गोट्याची सेम आपली चप्पल आहे सेम.
हा, माहिती की.
गोट्याची तुटली ना चप्पल, गोट्याने ते जीव सोडला असा डाय वराडला असा तो मोठे मोठ्यानी. अडीच हजार रुपयाला चप्पल घेतली गोट्याने भाऊ. आर बिकवा खाऊ खाऊन. अरे यार किती वेळ लावू, चला की उडवा की आता. आलाउन्सिंगला यांनी आता <laughs> हे घेऊन आले डायरेक्ट. <laughs> अलाउन्सर झाले अलाउन्सरी. <laughs> अय गोट्या छकडीवाला इकडे. <laughs> अरे सहा वाजले रे, ओ साडेसहा झाले रे. अरे बिकवा.
बारा सेकंडची लाव.
आइए आइए पिट्टू काका, शेरा गाली है शेरा, शेरावाला पिट्टू.